नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर आता तुम्हाला वार्षिक 12,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. ते म्हणजे पेन्शनच्या संदर्भात किंवा पेन्शनच्या स्वरूपामध्ये आपल्याला हे वार्षिक 12,000 मिळू शकतात. या संदर्भातील जी माहिती आहे ती आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, विधान परिषदेमध्ये जे बांधकाम कामगार मंत्री आहेत माननीय ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांनी माहिती दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ या ठिकाणी आपल्याला मिळतो. त्याचबरोबर बांधकाम कामगारांचे जे काही अपत्य असतील तर त्यांना सुद्धा या योजनांचा या ठिकाणी लाभ मिळत असतो. तर मित्रांनो, या योजनांमध्ये लाभ नेमके कोणकोणते मिळतात तर मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये असेल किंवा घरकुल योजनेसाठी अर्थसहाय्य असेल, भांडी योजना असेल, सुरक्षा संच असतील, पेट्या असतील, अशा अनेक प्रकारचे लाभ हे बांधकाम कामगारांना त्या ठिकाणी मिळत असतात. यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी होणं किंवा तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असणं ही आवश्यक आहे. आता जी नवीन योजना आहे ही बांधकाम कामगारांना पेन्शन म्हणजे बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन योजना या स्वरूपामध्ये या ठिकाणी ती लॉन्च करण्यात आलेली आहे. तर या योजनेचे निकष नेमके कसे असणार आहेत, योजनेचे नेमके पैसे किती मिळणार आहेत, कोणकोणत्या टप्प्यांवरती मिळणार आहेत, मी आता पहिल्याच वर्षी बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत झालेलो आहे, मग मला सुद्धा पेन्शन मिळणार का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कोणत्या प्रकारच्या बांधकाम कामगारांना हे लाभ मिळणार या संदर्भातली सविस्तर माहिती आपण बघतोय. तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बांधकाम कामगारांसाठी जे काही महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ आहे तर यांच्या माध्यमातून नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 इतके निवृत्ती वेतन देण्यात येणार असल्याची माहिती जे काही बांधकाम कामगार मंत्री आहेत फुंडकर साहेब यांनी विधान परिषदेमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. आता जे बांधकाम कामगार कल्याण मंडळ आहे तर या मंडळाकडे 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार दरवर्षी त्यांना नोंदणी त्या ठिकाणी करावी लागते, दरवर्षी त्यांना रिन्यू त्या ठिकाणी ते करावं लागत असतं. एकदा का त्यांची नोंदणी त्या ठिकाणी झाली यामध्ये विविध विविध योजनांचे लाभ ते घेऊ शकतात. परंतु 60 वर्षानंतर जे बांधकाम कामगार आहेत तर ते त्यांची नोंदणी त्या ठिकाणी करू शकत नाहीत. कोणत्याही योजनेचा त्यांना त्यानंतर लाभ त्या ठिकाणी दिला जात नाही किंवा मिळत नाही. आणि याच बाबतीचे किंवा या बाबीचे महत्त्व किंवा या बाबीची एक नीड किंवा गरज लक्षात घेऊन सरकारने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या अनुषंगाने नोंदणी कालावधीवरती आधारित लाभ निश्चित करण्यात आलेले आहेत. तशा असल्याचे माहिती ॲडव्होकेट फुंडकर साहेबांनी या ठिकाणी दिली. तर या ठिकाणी आता हा जो काही लाभ मिळणार आहे तर तो हा लाभ कशाच्या आधारे मिळणार आहे, तर एकूण जे आहे तर ते 12,000 रुपये या ठिकाणी निवृत्ती वेतन योजना म्हणून मिळेल. परंतु यामध्ये 3 टप्पे त्यांच्या माध्यमातून पडण्यात आलेले आहेत. तर ते 3 टप्पे नेमके कोणते, तर पहिला टप्पा याच्यामध्ये आहे 50%चा, की जे काही आहे योजनेचा 50% लाभ त्यांना मिळेल. दुसरा टप्पा आहे 75%चा आणि तिसरा टप्पा आहे 100%चा. आता 50%चा टप्पा म्हणजे काय, तर एकूण 12,000 जे काही आहेत तर पहिल्या टप्प्यावाल्यांना फक्त 12,000चे 50% म्हणजे 6,000 मिळणार, दुसऱ्या टप्प्यावाल्यांना 75% त्या ठिकाणी मिळणार आणि तिसऱ्या टप्प्यावाल्यांना पूर्ण 12,000 म्हणजे 100% त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे. आता 50%मध्ये 10 वर्षाची नोंदणी होणं आवश्यक आहे. तुम्ही जर कायम 10 वर्षापासून नोंदणी करत असाल तर तुम्ही 50%मध्ये त्या ठिकाणी बसू शकता आणि म्हणून तुम्हाला 10 वर्ष नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला वार्षिक 6,000 रुपये वेतन त्या ठिकाणी मिळणार आहे. 15 वर्ष तुमची जर नोंदणी झालेली असेल तर त्यानंतर तुम्हाला 75% म्हणजेच 9,000 रुपये एवढं मानधन वार्षिक त्या ठिकाणी वेतन मिळू शकतं. आणि 20 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष जर त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण झालेली असतील, पूर्ण केलेले असतील तर तुम्हाला 100% म्हणजे 12,000 रुपये त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत, वर्षाला मिळणार आहेत. बांधकाम कामगार मंडळाकडे एकूण 98 लाख बांधकाम कामगारांनी नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बांधकाम कामगारांना वयाच्या 60 नंतर निवृत्ती वेतन या ठिकाणी मिळणार आहे आणि हा जो काही लाभ आहे तर तो नोंदणीत बांधकाम कामगारांनाच त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर तुमची नोंदणी केली नसेल आणि करू इच्छित असाल तर तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे या ठिकाणी नोंदणी करू शकता. ऑनलाईन नोंदणी त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. याची जी काही लिंक आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या पोर्टलची त्या ठिकाणी मिळून जाईल. अशा पद्धतीचं 25 मार्च 2025 रोजी एक अधिवेशनामध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कामकाज सुरू असताना या ठिकाणी अधिवेशनामध्ये सांगण्यात आलेलं आहे माननीय मंत्री आकाश फुंडकर साहेब यांच्या माध्यमातून. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ जो काही आहे तर तो बांधकाम कामगारांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.